राज्यात लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू असतानाच काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आहे. काल पक्षातून हकालपट्टी केल्यानंतर आज काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. यासंबंधीची पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. त्यामुळे आता पुढे संजय निरुपम काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान संजय निरुपम यांची काल काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. 6 वर्षांसाठी हकालपट्टी होत असल्याचं के. सी. वेणुगोपाल यांनी जाहीर केलं. महाराष्ट्र काँग्रेसने त्यांच्या हकालपट्टीची शिफारस केली होती. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून तिकीट न मिळाल्याने संतापलेल्या निरुपम यांनी एकीकडे काँग्रेसला अल्टिमेटम दिला होता, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षानेही त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली आहे. काँग्रेसनेही त्यांच्या स्टारच्या यादीतून त्यांचे नाव देखील काढून टाकले आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.